नमो बुद्धाय, जय भीम. धम्मकाया मिशनमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज एक अत्यंत महत्त्वाचा मेसेज सर्व बौद्ध धर्मीय व्यक्तींसाठी. आज एक महत्त्वाचा मेसेज असा की रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी नाशिक येथील कालिदास कलामंदिर शालिमार या ठिकाणी धम्मकाया मिशनतर्फे भव्य दिव्य स्वरूपामध्ये राज्यस्तरीय धर्मसंमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. धम्मकाया मिशन ही एक विश्वबौद्ध मिशन असून मिशनरी स्वरूपात कार्य करणारी संघटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उद्दिष्ट सारा भारत बौद्धमय करेल आणि याच भारतभूमीमध्ये बौद्ध संस्कृतीचं पुनरुज्जीवन करेल, हे डॉक्टर बाबासाहेबांचे उद्दिष्ट साध्य करण्याच्या दृष्टीने धम्मकाया बौद्ध मिशन या संस्थेने या धर्मसंमेलनाचं आयोजन केलेलं आहे. वर्षावासाच्या पुण्यकाळामध्ये आपणास सद्धम्म श्रवण करण्यासाठी ही एक उत्तम संधी आहे. ह्या संस्थेमार्फत ह्या राज्यस्तरीय बौद्ध धर्म संमेलनाचा उद्देश हाच आहे की धम्माचा प्रचार प्रसार करणे आणि भावी पिढी सक्षम करणे. या धर्मसंमेलनामध्ये आंतरराष्ट्रीय बौद्ध धर्म प्रचारक मंगेश दैवले सर हे उपस्थित असणार आहेत. मंगेश दैवले सरांकडून आपणास सद्धम्म श्रवण करण्याची संधी प्राप्त होणार आहे. या संमेलनामध्ये प्रबोधनपर चर्चासत्र असणार आहे. या चर्चेमध्ये धम्मकाय मिशनचे संस्थापक ॲडव्होकेट प्रवीण पंडित सर यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उद्दिष्ट सारा भारत बौद्धमय करेल, बौद्ध संस्कृतीचं पुनरुज्जीवन करणे या विषयावर धम्म प्रबोधन असणार आहे. धम्मकाया केंद्रीय कमिटीचे सदस्य प्रवीण गायकवाड सर यांचे धम्म आचरणामध्ये श्रद्धेचं महत्त्व या विषयावर प्रबोधन असेल. अनिल बागुल सर यांचं धम्म संस्कृतीमधलं बौद्ध संस्कृतीमधलं उपोसथशील या विषयावर प्रबोधन असेल. ह्या धर्मसंमेलनामध्ये जवळजवळ 1000 बौद्ध उपासक उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर अनेक मान्यवर उपस्थित असणार आहेत. यामध्ये माजी न्यायाधीश ॲडव्होकेट अनिल वैद्य हे उपस्थित असणार आहेत. त्याचप्रमाणे राष्ट्रीय समता सैनिक दलाचे प्रमुख मोहनभाऊ अढांगळे सर हे उपस्थित असणार आहेत. लेणी अभ्यासक सुनील खरे सर, पाली अभ्यासक राजेंद्र बालशंकर सर, इतरही अनेक मान्यवर उपस्थित असणार आहेत. या सर्वांकडून आपणास निमंत्रण करण्यात येत आहे. सर्वांनी, सर्व बौद्ध धर्मीय लोकांनी या संमेलनासाठी उपस्थित राहावं. या धर्मसंमेलनामध्ये आपणास दान पारमिता पुष्ट करायची असेल तर आपण दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकाल. बौद्ध संस्कृतीमध्ये दानपारमितेला अतिशय महत्त्व आहे. त्या दृष्टीने धम्मकाय मिशनचे नाशिक जिल्हाध्यक्ष शेषराव सुलताने सर यांचा नंबर आत्ता स्क्रीनवर येत आहे. त्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता.
शेषराव सुलताने सर यांचा नंबर आहे 9860303173. पुन्हा एकदा नंबर ऐका, 9860303173. या नंबरवर जीपे करून आपली आपण दानपारमिता पुष्ट करू शकता आणि या धर्मसंमेलनामध्ये आपला सहभाग नोंदवू शकता. चला तर मग रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी नाशिक येथील कालिदास कलामंदिर या ठिकाणी आपण सकाळी 11 वाजता भेटत आहोत. कार्यक्रमाची वेळ आहे सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. या वेळेसाठी आपण आपला वेळ आजच निश्चित करा आणि त्या दिवशी आपण भेटूयात. नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना.